जो घातलेला आहे या शालेय शिक्षण खात्याने आणि ऑनलाईन ॲडमिशनच्या पूर्ण जे काही आपण पाहतोय कंपनीने, लगेचच त्यावेळी पहिली यादी लागली, त्या यादीमध्ये अजूनही घोळ आहे. आणि दुसरं म्हणजे हिंदीची सक्ती पहिलीपासून जे करणार होतं सरकार, त्याच्या विरोधात नुसते विरोधी पक्ष नाही तर पूर्णपणे आपण पाहताय रस्त्यावर मराठी माणूस उतरला होता, संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता आणि मुख्यमंत्र्यांवर तो GR त्यांचा मागे गेला लागला. अजूनही आम्ही लेखी त्यांचं जे काही आदेश असतात त्याची वाट पाहत आहोत, कारण ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा जनतेला माहिती आहे. तरी देखील कालचा विजय मोठा आहे आणि मराठी माणूस जर एकवटला, महाराष्ट्राची ताकद जर एकत्र आली तर काय चमत्कार घडू शकतो आणि ताकद किती आपली ही दिसते. दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून भाजप असेल किंवा यशवंतजी गट असेल, किती प्रयत्न करतात.
परंतु उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतलेला आहे की जल्लोष करणार आहेत ते. परंतु राज ठाकरेंनी मात्र अजून जाहीर केलेलं नाहीये की ते या सभेत सहभागी होतील अथवा नाही. तुम्ही आवाहन कराल का त्यांना?
बघा, एक महत्वाची गोष्ट आहे की ही जी एकजूट आहे 5 तारखेला दिसणार होती आणि तीच एकजूट दिसावी, महाराष्ट्राची ताकद काय आहे, शक्ती काय आहे, ही आमची खरोखर इच्छा आहे. आणि काल आपण पाहिलं असेल जनता देखील जे सोशल मीडियावर व्यक्त होत आहे ती हेच बोलत आहे की मोर्चा असेल की विजयाचा मोर्चा असेल, हे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी जय, जय भवानी।
राजाधिराज महाराज छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की
जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
अरे मराठी माणसाच्या एकीचा
जय।
पर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही. ही गोष्ट खरी. एकूण सदस्य संख्येच्या 10% या पक्षाची सदस्य संख्या असेल त्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जातं असं जे सांगितलं जात होतं ते खरं नाही. हे आम्ही नियमानं कायद्यानं सिद्ध करून दाखवलं. त्याचबरोबर विधिमंडळाकडून म्हणजे विधानसभा विधिमंडळ सचिवांकडून म्हणजे विधानसभा अध्यक्षांकडूनच एक प्रकारे त्या पत्राचं उत्तर देखील आम्ही घेतलेलं आहे की 10% सदस्य संख्येची कायद्यामध्ये आणि नियमामध्ये कुठेही मागणी नाही, तरतूद नाही, अट नाही. आणि घटनेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता हा ज्या पक्षाची सदस्य संख्या जास्त असेल त्या पक्षाचा निवडावा ही घटनेमध्ये तरतूद आहे. त्यामुळं आपण जी अडचण सांगता अशी कुठलीही कायदेशीर अडचण, कुठलीही तांत्रिक अडचण शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळं हा निर्णय सरकार आणि अध्यक्षांच्या जरी बोट दाखवलं गेलं तरी शेवटी अशा विषयांमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा लागतो आणि अध्यक्षांनी सुद्धा तो पुढाकार घेण्याकरता म्हणून सरकारला भाग पाडावं लागतं. आणि म्हणून दोघांची जबाबदारी आहे. त्यांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं सरकारनं आणि अध्यक्षांनी सरकारच्याकडे बोट दाखवलं तरी आम्ही काय अज्ञानी नाही, आम्ही काय अनभिज्ञ नाही, ही दोघांची जबाबदारी. तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात? तुम्ही पक्ष काढला तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवाच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणांना इशारा का दिला? त्याचं उत्तर द्या. खरं तर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली याच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की मला प्रश्न विचारू नका, कारण यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते. परवाच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वॉचमन सारखा पोरगा दिसतो ना, नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा, त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली? आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नरकातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका.
जल्लोष.